कुंदा कसा आहे?
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आता आम्ही निघालोय देवीच्या दर्शनाला. देवीचं दर्शन झाल्यावर आम्ही नाश्ता करणार आणि मग तसंच जाणार आम्ही नरसोबाच्या वाडीला. चला.
या इकडे कोल्हापूर दर्शन आहे, दत्त दर्शन आहे, बाळूमामा दर्शन आहे.
आता अगोदर नाश्ता करणार आहे. तुला काय खायचंय?
ते जरा बघत जावा.
पोह्याची खुशबू बघ. आता नाश्त्याला मागवले वडा सांबर, आर्यनी मागवलं साबुदाणा वडा आणि ह्यांनी पोहे घेतलेत.
घेतलं बाबा त्यातलं. घेतलं बाबा एक
आता नाश्ता केला, आता दर्शनाला चाललोय.
आता देवीचं दर्शन झालं, मस्त दर्शन झालं आज पण. आणि आता जाणार नरसोबाच्या वाडीला. कोल्हापूर मार्केट.
मग मी फुलेवाडीला जातो त्याच्याकडं.
आता आलो आम्ही बिनखांबी गणपती मंदिरात. बाप्पाचे दर्शन घेतले. त्यानंतर तिथे जवळच विष्णूचे पण मंदिर आहे, मग विष्णूचे दर्शन घेतले. खूप सुंदर मंदिर आहे हे पहा. मंदिर बंद झाले होते म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले. आणि आता आम्ही चाललो नरसोबाच्या वाडीला. आता आम्ही आलो नरसोबाच्या वाडीला. इथले पेढे खूप प्रसिद्ध आहेत.
कुंदा कसा आहे?
घेऊ ना कुंदा, घे आर्य.
हे घ्या. मंदिर खालीच आहे का?
हे मंदिर मेन.
हम्म. दर्शन घेतलं आता. बाबा बघ कसे कपडे धुते. आता आलो आम्ही महाप्रसाद घ्यायला. प्रसादात आहे सांबर भात, पायनॅपल शिरा आणि लोणचं. आता इथेच बोटिंग पण आहे, आम्ही बोटिंग करणार आहे.
ये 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 ये, मी हलवतो ये. <laughs> इकडून ये, इकडून इकडून ये. ह्याच्यावर एक पलीकडे ह्याच्यावर एक पाय ठेव.
आता बसलो आम्ही बोटमध्ये, खूप भारी वाटतंय. पण बसलोय तरी शांत वाटतंय, पाण्यावर बसल्यासारखं वाटतंय, मस्त एकदम.
तो संगम तिकडे आहे ना पुढं? ते तेच दिसतंय ते ना समोर, पंचगंगा आणि कृष्णा ना.
आता आर्य नाव वल्लवतोय, त्याला खूप मजा येते. आता आम्ही घरी नेण्यासाठी प्रसाद घेतोय. हे दोघं आलेत बासुंदी प्यायला.
एक केशर बाजून घ्या. एक तुला कुठली
मला नाही प्यायचं.
गुलकंदची चाय, एक गुलकंद एक गुलकंद.
नाही नाही आवडत. माझ्या गॉगलमुळे माझे एक्सप्रेशन तुला कळत नाहीत. मी का घालतो कसं वाटलं मला.
इथे भरपूर बासुंदीचे व्हरायटीज आहेत. नरसोबाच्या वाडीवरून आम्ही पुन्हा रूमवर आलतो कोल्हापूरमध्ये आणि आता आवरून निघालो आम्ही. आता जेवण करणार आणि आमची पुण्याची आठ पन्नासची ट्रेन आहे, मग निघणार पुण्याला. तर आता जेवण करणार आहे. आता वाजलेत सव्वा सहा, अजून वेळ आहे तसा भरपूर. तर चला. पेढा गणपतीची मिरवणूक आहे, त्यासाठी हा आता जेवणाची ऑर्डर दिली आहे. आता ऑर्डर आली आहे. आर्यनी घेतली मटन थाळी, मी चिकन थाळी आणि ह्यांनी घेतली अंडा करी. या मंडळी जेवायला. छान आहे टेस्ट.
बोला पाणी बॉटल, पाणी बॉटल, बोला पाणी पाहिजे का? बोला पाणी बॉटल.
आता आम्ही जेवण करून आलो रेल्वे स्टेशनला. ट्रेन पण आली, सीट वगैरे भेटलेत. आता आपण भेटू पुण्याला. तर चला मंडळी, आजचा व्लॉग मी इथे संपवते. तोपर्यंत बाय बाय.